Preview, preview.
Iqbal Musa हा उत्तर पश्चिमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारासाठी फिरताना दिसतो.
<laughs> या सगळ्यांवर मला वाटतं महायुतीच्या एकाही माणसाला बोलायचा नैतिक अधिकार प्राप्त होत नाही. ज्यांनी नवाब मलिकजींवरती ढिगाने आरोप केले होते आणि त्याच नवाब मलिकांना नंतर सत्ताधारी बाकावर बसायची संधी दिली, किंवा ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इकडे येऊन N C P national corrupt party म्हणत सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचे आरोप अजित पवारांवर केले होते आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांच्या बद्दल चक्की पिसिंग पिसिंग म्हटलं, ते आता किसिंग किसिंग करत आहेत. त्यामुळे अशा लोकांनी आम्हाला शहाणपण शिकवायची गरज नाही. एखादी व्यक्ती स्वतःहून या देशात सार्वभौमत्व आणि धर्मनिरपेक्षतावाद टिकावा यासाठी प्रयत्न करत असेल तर त्याला आमचं आम्ही काय करू शकतो त्याला? त्यामुळे त्यावरून सुतावरून स्वर्ग गाठत कुणीही मला वाटतंय फार हे करू नये. आम्ही बोलायला सुरुवात केली, बात निकलेगी तो बहुत दूर तलक जाएगी.
पण मुंबईकरांचे जीव घेणाऱ्या आतंकवाद्याचे समर्थन महाविकास आघाडीचे उमेदवार घेताना दिसत आहेत असा आरोप होतो.
नाही नाही, मी तेच म्हटलं की असेच आरोप आपण ढिगाने नवाब मलिकजींवर केलेले होते. ते नवाब मलिकजी सत्ताधारी बाकावर कसे काय बसले यावर आधी प्रश्न देवेंद्र फडणवीसांना त्यांनी विचारावे की आपल्या नेत्याने काय केलेलं आहे आणि मग आम्हाला बोलावं. ज्या ज्या लोकांना तुम्ही ब्लॅकमेल करून भ्रष्टाचाराचे आरोप करून हा देश बुडवायला निघाला, तो देश बुडवायला निघाला म्हणत ज्याला ज्याला किरीट सोमय्याने ब्लॅकमेल केलं होतं त्याला त्याला मोदींनी मोदी माझा लेकूर बाळा आणि संगे भ्रष्टाचारांचा मेळा करत जे सगळे सोबत घेतले त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे ते आधी सांगावं.
इतकंच नाही, पुढं.
मला वाटतं भाजपा अत्यंत डिप्रेशन मध्ये गेलेली आहे. निवडणुका हातातनं गेल्या आहेत असं त्यांच्या लक्षात येते. तीन टप्प्यांच्या मतदानानंतर त्यांना पक्क कळलेलं आहे की आता आपण महाराष्ट्रात दारुण पराभव होणार आहे आणि त्यामुळे जाणीवपूर्वक महागाई, बेरोजगारी, महिला असुरक्षा, शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांना सोडून ते धार्मिक मुद्द्यांवर ही लढाई नेऊ इच्छितात. परंतु महाराष्ट्रातला आणि भारतातला हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, जैन असेल, ही सगळी जनता आता सुजाण झाली आहे. महागाईचा फटका एका एकट्या मुस्लिमांना बसत नाही, तो जितका मुस्लिमांना बसतो तितकाच हिंदूंनाही बसतो, जितका बौद्धांना बसतो तितका तो ख्रिश्चनांना बसतो. त्यामुळे हे जे सगळे शिलोप्याच्या गप्पा आणि शिळ्याकडीला ऊत आणणं, जुनेच धार्मिक वादाचे कार्ड खेळणं भाजपाने बंद करावं आणि सरळ सरळ सीधी बात नो बकवास असं करत इथल्या ज्वलंत प्रश्नांवरती बोलावं.